दोन हजार अकरापासून माझं जीवन हे साहित्यच होऊन गेलं. मी स्वतःला साहित्यामध्ये, कवितेमध्ये गुंतवून घेतले. सतत माझ्या हातामध्ये पुस्तक, वही, पेन इतकंच असते. माझ्या घरचे कामं झाल्यानंतर आणि जे काही कौटुंबिक जबाबदारी आहेत ते पार पाडल्यानंतर उर्वरित वेळ माझा सर्व हा लेखनामध्ये जात असतो. साहित्यामध्ये मी रमत असते. साहित्य हाच माझा खरा आधार ठरला. ज्या ज्यावेळी मला माझ्या मुलांची आठवण येते, मला दोन मुलं आहेत. एक पुण्याला असतो, इंजिनियर आहे, त्याला एक मुलगा आहे आणि दुसरा मुलगा हा मुंबई पोलीस म्हणून नुकताच त्या त्याची जॉईनिंग म्हणजे ट्रेनिंग त्याचं सुरू आहे. दोन्हीही मुलांची मला तीव्रतेने आठवण होत असते. सतत मला त्यांचा विचार माझ्या डोक्यात असतो, त्यांची काळजी असते आणि आठवण येते मला, कारण माझे मुलं खूप आज्ञाधारक आहेत, सुशील आहेत, नीतिवान आहेत, सुस्वभावी आहेत, समजदार आहेत, दूरदृष्टी त्यांच्यामध्ये आहे. माझ्या पतीचं निधन दोन हजार अकरामध्ये झालं, तेव्हापासून मला माझ्या मुलांनी कुठलाच त्रास दिलेला नाही. मानसिक नाही, शारीरिक नाही, आर्थिक नाही, कुठलाच त्यांनी मला त्रास दिलेला नाही. एका सुज्ञ माणसासारखी वागणारी माझी मुलं, खरं तर तेच मी दिलेल्या संस्काराचं धन आहे. मी माझ्या मुलांना जे संस्कार दिलेत आणि त्यांच्यासाठी मी काही ते काही मेहनत घेतली किंवा ते चांगले माणसं बनावीत, ते चांगले माणसं बनली आणि मी खूप धनवान झाली असं मला वाटतं. आणि मुलांविषयी मी खूप समाधानी आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला सुखच सुख आहे, कारण ज्या लोकांची मुलं ही शीलवान असतात, नीतिवान असतात, माणसांचे गुणधर्म त्यांच्यामध्ये असतात, ज्यांच्यामध्ये माणुसकी असते आणि मानवतावाद असतो. माझे मुलं हे मानवतावादी विचारसरणीचे आहे, समतावादी विचारसरणीचे आहेत. त्याबद्दल त्यांचं केलं तितकं कौतुक कमीच आहे. कुठलीही आई आपला मुलगा कसाही असो तरी ती मुलांवर अतिशय अत्यंत प्रेम करत असते, माया करत असते. हे कटू सत्य आहे. परंतु माझी मुलं खूप चांगली आहेत, खरंच चांगली आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो, आयु आरोग्य लाभो, त्यांचं आयुष्य सतत सत्संगतीत जावो, चांगल्या माणसांची संगती त्यांना लाभो आणि माणसं म्हणून त्यांनी एक समता, स्वातंत्र्य, बंधुता या त्रि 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 त्रिसईच्या हे ती त्रिसूत्र जे आहे याच्या आधारावर त्यांचं जीवन हे संपन्न हो, सुख संपन्न हो, त्यांचं मंगल हो, त्यांचं मंगल हो, त्यांचं मंगल हो.